उरणमध्ये भारतीय जनता पार्टीचे दमदार आमदार महेश बालदी यांच्या शुभहस्ते उरणमध्ये विकास कामाचा झंझावात. आमदार महेश बालदी यांच्या पाठपुराव्याने शासनाच्या विविध योजनेअंतर्गत केलेल्या 21 लाख रुपयांच्या विकास कामांचे लोकार्पण व भूमिपूजन सोहळा भंगारपाडा येथील विविध उरणमध्ये पार पडले. यावेळी उपस्थित असणारे माजी सरपंच पारगाव गजानन पाटील, ओळे सरपंच राकेश गायकवाड, कोंडेव्हाळ सरपंच सदाशिव वास्कर, राकेश गायकवाड, मनकुश नाईक, सुभाष शेठ म्हात्रे, SK Naik व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते तसेच महिला मोठ्या संख्येने गावकरी व ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी आमदार महेश बालदी यांनी सांगितले.
माता की जय! वंदे वंदे महेश सेठ आगे बढ़ो!
या उरण मतदारसंघामध्ये रोज असंच होतं. आम्ही गेल्या वेळेला सांगितलेलं 5,000 कोटी रुपयाची कामं करू, ती 5,000पेक्षा अधिक कामं या ठिकाणी चालू आहेत. त्याच्यामुळे रोज नारळ फोडतो आणि रोज विकास कामं चालू आहेत आणि त्याच्यामुळे लोकांचा हा प्रचंड उत्साह आहे. नवरात्राच्या मंगलमय शुभेच्छा आहेत. नवरात्रीचा उत्साह आहे, दांडगा आहे, सर्वजण आनंदाने नवरात्रोत्सव साजरा करत आहेत आणि लोकांना या नवरात्रीत येणारं सरकार हे भगिनींकरता, लाडक्या बहिणींना भेट देणारं सरकार पुन्हा हवं आहे. नरेंद्र मोदींच्या नेतृत्वातलं सरकार हवं आहे. एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातलं सरकार हवं आहे आणि लोक सरकार ते देणार आहेत आणि हेच लोक देवीला नवस करत आहेत.